मतदानाला चला दादा, मतदानाला चला. मतदानाला चला दादा, मतदानाला चला, मतदानाला चला दादा, मतदान. शासनाची फेरी आली, आली तुमच्या दारी. निर्भीडपणे मत देणे तुमची जबाबदारी. तुमची जबाबदारी. ए, मतदानाला चला ताई, मतदानाला चला, मतदानाला ताई, मतदानाला चला. ताई, बाई, बाई, आता विचार करा पक्का. विचार. निर्भीडपणे मत देऊन मत द्या पक्का. चला दादा मतदानाला चला, मतदानाला चला दादा, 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 मतदानाला चला.
आता सर्वजण गोल या, एक शपथ घ्यायची आहे. वर्षाताई, नाही, नाही, इथे उभे राहतात ना, हेच गोल राहत आहे. ए, तुम्ही मंदात यायचं आहे, मंदात. तुम्ही इकडे या. तुम्ही सरका, तुम्ही सर याच्यात या, राऊंडमध्ये या. इथे मंदात पकडा आणि खाली खाली पकडा असं. या सर इकडून.
चला घ्या.
या समोर.
या समोर सर.
येते का पूर्ण?
हो, येते.
पूर्ण?
पूर्ण येते.
माझा मोबाईल तिकडे दिलेला आहे. तुमचं ओपन करा. तुम्ही सर ते ओपन करा, काल पाठवलेलं ग्रुपवर. ग्रुपवरची शपथ ओपन करा सर. तुम्ही तिथे जा. तुम्ही तिथे जा.
मी गावाचा सुज्ञ नागरिक.
हो, हो, तेच, तेच, तेच. ते बरोबर आहे. चल, चल. सर्वांना या ठिकाणी आपल्याला शपथ घ्यायची आहे. सर्वांनी आपला हात समोर करायचा आहे. समोर करून मी म्हणतो त्या माझ्या पाठीमागे म्हणून शपथ घ्यायची आहे. मी साखरडोह या गावचा एक सुजाण नागरिक शपथ घेतो की मला भारतीय संविधानाने दिलेल्या मतदानाच्या हक्काच्या निर्भीडपणे मतदान पालन करीन. कोणत्याही दबावाला व आमिषाला बळी न पडता निसंदिग्धपणे त्याचे पालन करीन. मी बलाढ्य भारताची लोकशाही टिकवण्यासाठी, चांगले लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी 100% मतदान करण्याचा संकल्प करीत असून येत्या 26 तारखेला आपल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करण्याचा संकल्प करीत आहे. धन्यवाद. चला दादा मतदानाला चला, मतदानाला चला दादा मतदानाला चला, मतदानाला चला दादा मतदानाला चला. शासनाची दारी आली, आली तुमच्या दारी.
मतदानाला चला दादा मतदानाला चला, टोपीवाले दादा तुम्ही मतदानाला चला,
टोपीवाले दादा तुम्ही मतदानाला चला, टोपीवाले
दादा तुम्ही मतदानाला चला,
मतदानाला चला ताई मतदानाला चला, मतदानाला
चला ताई मतदानाला चला. येणाऱ्या 26 तारखेला आपल्या गावातील सर्व मंडळींना सूचित करण्यात येते की सकाळी 7 वाजतापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान आपल्या केंद्र शाळेवर होणार आहे. तरी सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून आपल्या देशाला सुदान नागरिक होण्याचा संकल्प करूया आणि मतदान करूया. आपल्या गावाची मतदान टक्केवारी 90% पर्यंत जाण्यासाठी सर्वांनी अशी एक आपण शपथ घेऊन होणाऱ्या 26 तारखेच्या मतदानाला सर्वांनी, सर्व मंडळींनी आपण मतदानासाठी उपस्थित व्हावे. मतदानाला चला दादा मतदानाला चला, मतदानाला चला दादा मतदानाला चला, मतदानाला चला दादा मतदानाला चला, मतदानाला चला दादा मतदानाला चला. हॅलो, सर्वांनी या मतदान फेरीमध्ये सहकार्य केलं त्याबद्दल मी शाळेच्या ग्रामपंचायतच्या वतीनं आणि शासनाच्या वतीनं सर्वांचा धन्यवाद देतो. तसेच विनामूल्य.